सध्या मी उभा आहे मुंजोबा वस्ती नानाई कॉलनी लेन नंबर तीन मध्ये आणि इथं काही महिला भगिनी इथं थांबलेल्या आहेत. त्यांच्या काही समस्या इथे आहेत, त्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. नेमकी काय समस्या आहे ते जाणून घेऊयात. काय समस्या आहे नेमकी तुमची?
माझी स नमस् नमस्कार, माझं नाव कैसर अब्बास शेख. माझी समस्या हे आहे सर का माझ्या घरा शेजारी त्यांनी परदी थांबवलेली आहे. अख्ख्या वड्याचं काम त्यांनी केलेलं आहे फायनल. फक्त आमच्या घरापुढं त्यांनी शेजारी परदी तशीच ठेवली आणि तिथे दहा फुटी खड्डा करून टाकला.
या पडदीचा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
परदीचा प्रॉब्लेम असा की माझ्या बिल्डिंगला धोका आहे. माझ्या घरामध्ये मोठे मोठे साप निघत आहेत. माझ्या मुलाला परवा साप चावलेला, रुबी हॉलला ॲडमिट केलं, तीन दिवस I C यूमध्ये होता. एवढे सगळे आमचे प्रॉब्लेम म्हणजे सहा वर्षापासून आम्ही हे झेपतो प्रॉब्लेम, सहा वर्ष झालेत.
म्हणजे ही पडदी पडदीमुळं जो नाल्याचा पाणी येतो ते तुमच्या भिंतीला लागतो असं म्हणणं.
लागतो, घरामध्ये लागतो. माझी घराची माती सगळी वाहून चालली. घरा आतमधून नाही का एकदम ब- पोकळ झालेलं एकदम, म्हणजे घराची माती सगळी वाहून चालली पाण्यात.
आता तुम्ही संबंधित ही तक्रार तुमच्या इंजिनियर किंवा तुमच्या बिल्डरला केल्यानंतर त्यांचं उत्तर काय आहे तुम्हाला?
त्यांचं उत्तर फक्त हेच आहे का आम्हाला परमिशन भेटली नाही. मी त्यांना तेच बोलले, अख्ख्या वड्याची परमिशन भेटली, इथली कशी काय नाही भेटली? नाही भेटली, आमच्याकडे उत्तरच नाही म्हणतात ते लोक.
बर, आता तुम्ही इथले तुम्ही स्थानिक रहिवासी आहे, तुमच्या काय म्हणजे तुम तुमच्याकडून काय समस्या आहे?
माझं नाव शेख अब्बास हैदर आहे, राहणार सर्वे नंबर एकोणतीस, मुंजाबा वस्ती, नानाई कॉलनी, लेन नंबर तीनमध्ये. प्रोजेक्ट चालू आहे इथं गोल्ड कोस्ट नाईन गाडा बिल्डरचा.
बर.
ती परदी जे घेतात ड्रेनेज लाईनवर, ही जी परदी तुम्ही बघताय लेफ्ट साईडला येताना, हे ब्लॉक कॉन्क्रीट केलेलं आहे.
बर बर
एक फूट खालून सहा एक फुटी पाईपावर टाकलेला आहे आणि ही भिंत तेरा फूट हाईटला आहे.
ओके. ओके.
ही उद्याच्याला जर पडली, हे लेकरांच्या अंगावर जर पडली खेळताना, ह्याला भोगदाड हे साप इच्छू बसायचे चान्सेस आहेत.
बर.
बिल्डरचे इंजिनियर रफ भाषा करतात आणि बळजबरीनं कामं करतात येऊन. आणि दुसरं पोज म्हणायचा उद्देश असं आहे, ड्रेनेज लाईनचा वडा जो जातो इथून तिथून, ती परदी चाळीस ते पन्नास फूटपर्यंत थांबवलेली आहे आणि त्याला अनेक काहीतरी उत्तरं देतात.
हां बर.
झाडाचा प्रश्न आला आहे, त्याची परमिशन भेटली नाही, किंवा आम्हाला कॉर्पोरेशनला ही हद्द द्यायची लेफ्ट साईडची बांधकाम करून, त्याची आम्हाला एन ओ सी घ्यायची. मग ह्याची एन ओ सी घ्यायची, त्या परदीचं काय आहे? आमचं हेच म्हणणं आहे, तुमचं काम तुम्ही पूर्ण करा, ओके करून तुम्ही निघू शकता. आमची बाकी काही तक्रार नाही, आम्हाला सहकार्य करावं सगळ्यांना मिळून.
बर, एकंदरीत सगळं ऐकलं तर आता तुम्ही ह्या म्हणजे हे जे प्रकरण आहे किंवा हे जे प्रॉब्लेम तुमचे आहेत तर संबंधित तुम्ही बांधकाम विभागाकडे किंवा महापालिकेकडे गेले होतेत का?
हो सर, मी आधी गेलेलो कॉर्पोरेशनकडे. त्यांनी मला बांधकाम विभागा विभागाकडे पाठवलं. तिथं मी गेल्यावर कुंभार सर भेटले मला.
बर.
मी त्यांना सांगितलं असं असं गोष्ट आहेत सर म्हणून, आमच्याकडे सीवेज लाईनची प्रॉब्लेम आहे.
कुंभार कोण आहेत?
कुंभार सर परमिशन देणार आहेत, म्हणजे यांना ते ब- बिल्डिंगची परमिशन आहे किंवा हे कामाची परमिशन आहे, त्यांना देणारे कुंभार सर आहेत.
ओके.
तर त्यांना आम्ही विचारलं, हे कॉर्पोरेशनवाल्यांनी मला सांगितलेलं की कुंभार सर सरांना भेटा. मी जाऊन त्यांना भेटलो तर ते मला बोलले की ठीक आहे, हे बाकीचं मी नंतर बघतोय, सीवेज झालं, हे परदी. मी सीवेजचं सांगितलं त्यांना, असं अशी गोष्टी झाली आमच्याकडे. मग ते बोलले ते ठीक आहे, ते जाऊ दे, तुझा घर प्लॅन पास आहे का ते बघावं लागेल मला आधी.
बर.
असं बोलून त्यांनी मला केलं. म्हणजे
म्हणजे एकंदरीत तुम्ही तुमची तक्रार घेऊन गेल्यानंतर त्या कुंभार साहेबांनी तुम्हाला म्हणलं की तुमच्या घरचा प्लॅन तयार आहे का?
हो हो.
ज्या ज्या पद्धतीने म्हटलं की बाबा इथून साप विच्छूचा धोका आहे किंवा ही पडदी अ, पडल्यानंतर म- म- म्हणजे लहान मुलं वगैरे ही छोटी छोटी अ, मुलं इथं खेळतायत, त्यांच्या अंगावर पडतं पडण्याची भीती वगैरे आहे आहे तुमचं म्हणणं काय या बाबतीत?
अं, एकंदरीत लहान मुलं तर रोज बाहेरच असतात खेळताना आणि इथून येणं जाणं चालूच असतं. म्हणजे इथं पाठीमागे शाळा आहे या मुलांची. ते अगोदर बोलले ते की इथून रस्ता ठेवू म्हणून, पण आता पूर्णच भिंत बंद केली. मुलांनी शाळेत कसं जायचं? आणि हे भिंतीचं जेव्हापासून काम चालू झालं त्यापासून आमच्या घरामध्ये मोठे मोठे साप, म्हणजे आत्ताच एक पंधरा दिवस पाच दिवसापूर्वी माझ्या घरामध्ये जवळजवळ सात ते आठ फुटाचा नाग पकडला आणि जे पकडणारे येतात ते पैसे घेतात आमच्याकडनं जवळजवळ.
किती वेळा म्हणजे तुमच्या एरियामध्ये किती वेळा असं साप निघालेला आहे?
माझ्याच घरी तीन वेळा निघालाय.
म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही हजार हजार रुपये?
हो हो, हजार हजार रुपये दिले.
एकंदरीत यांचे जर आपण तक्रार म्हणजे किंवा अ, यांचे जर आपण अ, व्यथा ऐकली तर अ, त्यांचं म्हणणं असं आहे की या अ, इथे अ, बारा इंची पाईपवर ही पूर्ण भिंत उभारली गेलेली आहे आणि हा जो बाजूचा अ, ओढा जो आहे तो ओढा वाहतोय आणि यात पाणी भरल्यानंतर त्यांच्या घराला म्हणजे जी काही आता इथं वसाहत बांधलेली आहे त्यांना त्यांच्या पूर्ण घराला पाणी वेड वेढतं आणि पाणी लागल्यानंतर भिंत खराब होतात, इथं साप विंचू वगैरे निघतात आणि यामुळं लहान मुलांना धोका आहे. आणि ही लोकं सर्व या मुंजोबा वस्तीतली जी लेन नंबर तीनमधल्या नानाईमधले नगरमधली जी लोकं आहेत ती न्यायाची प्रतीक्षा करत करत आहेत. अ, कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, टाइम्स ऑफ पुणेसह फाय के एम. धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.